या ठिकाणी आमचे महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही चॅनलचे संपादक, जय महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक डिजिटल मीडियाचे अध्यक्ष आदरणीय मयूर अशोकरावजी कांबळे हे आज त्यांचा या ठिकाणी आपल्या सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने आणि सामाजिक, धार्मिक आणि शासकीय कर्मचारी या ठिकाणी त्यांचा वाढदिवस साजरा करीत असताना त्यांच्या कार्याचा उजाळा जर आपण केला तर त्यांच्या या प्रसार माध्यमातून ग्रामीण भागातील गोरगरीब गोरगरिबावर ज्यावेळेस अन्याय होतो त्याला वाचा फोडण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांनी केलेला आजपर्यंतचा इतिहास आपल्याला माहिती आहे. आणि आज या ठिकाणी सर्व पत्रकार बांधवांना, त्याचबरोबर ज्येष्ठ पत्रकार या ठिकाणी रमेशसिंह ठाकूर साहेब असतील किंवा आम्ही नवीन सर्व कार्यकारिणी या ठिकाणी त्यांच्यासोबत जुळलेले आहात आणि त्यांनी अध्यक्ष म्हणून आमच्या सर्व चुका त्यांनी आपल्या पदरात घेण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. अत्यंत संयमी, निर्भीड आणि पत्रकारितेमध्ये डॅशिंग असलेला, आपल्या तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये त्यांची ओळख आहे, अशा व्यक्तीचा आपण या ठिकाणी वाढदिवस साजरा करीत असताना त्याचं पुढील आयुष्य या ठिकाणी या फुलाप्रमाणे, या गुलाबाच्या फुलाप्रमाणे जावो अशी सद्भावना आमच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी व्यक्त करीत आहोत. मी या ठिकाणी आमचे चॅनल Samata Marathi network या चॅनलच्या वतीने सुद्धा त्यांच्या पुढील आयुष्यातील कार्याला या ठिकाणी मी सदिच्छा, शुभेच्छा, मंगलकामना देतो आणि त्यांचं पुढील जीवन भरभराटीचं जावो. यश.
आज अ, अ, जय महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक्स असोसिएशनचे अध्यक्ष आणि त्याचबरोबर महाराष्ट्र टीव्ही लाईव्हचे संपादक, आमचे मित्र, सगळ्यांच्या मदतीला नेहमी धावून येणारे अ, आणि त्याचबरोबर नेहमी प्रत्येक गेले दहा पंधरा वर्ष झालं ते पत्रकारितेमध्ये आहेत. प्रत्येक गोष्टीचं ज्ञान, प्रत्येक गोष्टीमध्ये आम्हाला मार्गदर्शन करणं, या सगळ्या गोष्टी करत आम्हाला नेहमी सगळ्यांना सोबत घेऊन चालणारा चालणारे अध्यक्ष असे आहेत मयूरजी कांबळे. आज त्यांचा वाढदिवस आहे, त्यामुळे हे सगळे मित्र परिवार, अ, सगळे सहकारी आज इथं आपण जमलो आहोत. त्यांना आजच्या दिवशी अ, मी सदिच्छा व्यक्त करतो आणि पुढील त्यांचं आयुष्य असंच अ, सुखी, समाधानी आणि समृद्धीचं, भरभराटीचं जावं अशी मी कामना करतो.
आज माझ्या वाढदिवसाच्या दिनानिमित्त आपण सर्वांनी दिलेल्या शुभेच्छा ह्या माझ्या कायम स्मरणार्थ राहतील आणि आपलं असंच मार्गदर्शन माझ्यासाठी खूप अनमोल आहे. आपलं प्रेम असंच माझ्यावरती राहो हीच तथागत चरणी प्रार्थना व आपल्या प्रेमाच्या माध्यमातून आणखीन मला ऊर्जा मिळत जावो आणि माझ्या हातून सामाजिक कार्य घडो. त्याचबरोबर समता न्यूज Marathi network यांनी देखील माझ्यासाठी शब्दां शब्दरूपी शुभेच्छा दिल्यात. आमचे संभाजी अण्णा कांबळे असतील, पुन्हा शुभमजी केंद्रे सर, ठाकूर काका आणि आमचे रा- राजू भाऊ, आपले अ, राजे वाघमारे सर या सर्वांचा मी खूप खूप ऋणानुबंधनात बंदिस्त राहील. असंच माझ्यावर सदैव प्रेम राहावं. पुनश्च एकदा माझ्या वाढदिवसाच्या दिनानिमित्त मी तथागत चरणी प्रार्थना करतो, थांबतो.